कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
सिंधुदुर्गातील शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधील अंतर्गत वादावर कुडाळमध्ये तोडगा काढण्यात आलाय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे विश्वासात घेत नाहीत असा आरोप करत आपण राणेंचा प्रचार करणार नाही अशी भूमिका शिवसेनेनं घेतली होती. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीस पालकमंत्री रवींद्र चव्हाण, किरण सामंत हे उपस्थित होते. या बैठकीत यापुढे एकत्रित येऊन काम करूया असा निर्णय घेण्यात आला. शिवसेना आणि भाजप हे यापुढे एकत्र येऊन काम करतील असा निर्णय यावेळी घेण्यात आला. सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या तक्रारी देखील मांडल्या.
त्यामुळे प्रमुख कार्यकर्त्यांच्या काही अडचणी होत्या, त्या अडचणी जाणून घेणं आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्या अडचणी जाणून घेऊन त्यांना न्याय कसा द्यावा या संदर्भात जाणून घेणं अत्यंत गरजेचं होतं. या अगोदर कधी त्या सर्व गोष्टींची चर्चा प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर झालेली नव्हती. त्यामुळे प्रत्येक जणांनी दोन दिवसा अगोदर एक बैठक झाली होती. मी खरं तर एका मेडिकल असोसिएशनच्या कार्यक्रमाला मी आणि भैया आम्ही दोघंजणं तिथे गेलो होतो. त्यावेळेला ते मला भेटायला आले होते, तेव्हा मी फार घाईत होतो. त्यावेळेला मी असं सांगितलं की आपण दोन्ही मतदारसंघाच्या सविस्तर अशा एक एक तासाच्या बैठका घेऊ, तुमच्या सगळ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी समजून घेतो, भैयाजी समजून घेतील, दोन्ही जिल्हाध्यक्ष पार्टीचे ते समजून घेतील, आपण त्या नोट डाऊन करू आणि नंतर त्याला काय मार्ग काढता येतील ते मार्ग काढू. असं आज आम्ही सगळं सगळ्यांशी चर्चा झालेली आहे. आणि नंतरच्या काळामध्ये निवडणुकीचा प्रचार हा एकत्रपणे कसा करायला हवा या संदर्भातल्या नियोजनाची बैठक ह्या कशा घेतल्या पाहिजेत, काय करायला पाहिजे, बूथ लेवलवरती जाऊन होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान हे महायुतीला कसं पडेल, आदरणीय महायुतीचे उमेदवार राणेसाहेब हे या निवडणुकीमध्ये आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून नारायण राणेसाहेबांना विक्रमी मताने जिंकून आणण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत एकत्र जी घेतली पाहिजे त्याचं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आज दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकमताने असा ठराव केला की आम्ही सर्वजण महायुतीचे उमेदवार नारायण राणे साहेबांना कमळ चिन्हासमोर बटन दाबून आमचे सर्वच्या सर्व महायुतीला विक्रमी मतदान कसं मिळेल यासाठी सात तारखेपर्यंत पूर्णच्या पूर्ण ताकदीने काम करू अशी सगळ्यांनी ग्वाही दिली आणि आज ही बैठक संपली. अडचणी जाणून घेतल्या. मी मगाशी जे सांगितलं, आता आचारसंहिता आहे, त्यामुळे त्या अडचणी जाणून घेणं अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे त्या अडचणी जाणून घेणं हे गरजेचं होतं. आपल्याला माहीत आहे की शिवसेना भारतीय जनता पार्टी दोन्ही पक्षातील ग्राम पंचायत लेवलवरती सर्व कार्यकर्ते हे वेगवेगळ्या निवडणुका लढलेले आहेत. सर्वांच्या असणाऱ्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी विकृष्टही निर्माण झालेला आहे. त्यामुळे त्या सगळ्यांमध्ये समन्वय घडवून आणणं, एकत्रपणे काम करणं हे गरजेचं आहे. काही अडचणी ज्या आहेत त्या अडचणी प्रशासकीय संदर्भातल्या आहेत, त्या सोडवणं अतिशय सोपं असतं, परंतु ग्राउंड लेवलवरती त्यांच्या असणाऱ्या ज्या कुरघोडी आहेत त्या थोड्याशा सामंजस्यपणाने दोन्ही जणांना बसून सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याही दोन्ही पक्षकार ज्याला म्हणतात, दोन्ही पक्षकारांना बसवून त्याही कशा सोडवता येतील आणि महायुतीला एक चांगल्या पद्धतीने यश कसं मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही आज चर्चा झाली.
नाराजी म्हणजे तसं बघायला गेलं तर नाराजी नव्हती, पण कसं आहे, ज्याप्रमाणे आपला पक्ष निर्माण झाला, म्हणजे शिवसेना ज्यावेळी शिंदे साहेबांनी मूळ शिवसेनेतून बाहेर पडून ही आपला आपला जो पक्ष निर्माण झाला, त्याच्यातून नंतर काही असे घटना घडले आणि ज्याप्रमाणे आम्ही काम करतो आहे त्यामुळे आपल्याला आपल्याच माणसांविरोधात ज्यावेळी आम्ही काय काय संघटनेमध्ये काम करताना विरोध होत होता आणि उबाठावाले ज्याप्रमाणे आता शिंदे साहेबांनी पण बोलले की अफवा पसरवत होते की हे शिवसेना अशी आहे तशी आहे, त्याच्याबरोबर काही जे अ काय म्हणतात ते असंघटित किंवा अघटित अशी माणसं जी आहेत समाजामध्ये आणि पक्षामध्ये ती थोडीफार कुठेतरी कुरबुरी करत होती, पण त्याच्या सगळ्या कुरबुरीवरती आम्ही मात करून आम्ही यशस्वी अगदी शिष्टाचार केलेला आहे आता. आणि तसं आता काय मालवण आणि कुडाळ ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळं सगळ्या गोष्टी अलबेल आहेत. इवन मालवणमध्ये सुद्धा आम्हाला तसा काही प्रॉब्लेम जाणवत नाही आहे शिवसेना आणि भाजप या युतीबरोबर. त्यामुळे याच्या अगोदर ज्या काही घटना घडल्या असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या आम्ही आता पालकमंत्र्यांबरोबर बसून सोडवलेल्या आहेत आणि यापुढे हे सगळं व्यवस्थितपणे आम्ही पार करू. आणि ज्या ज्याप्रमाणे जो मोदी साहेबांचा नारा आहे अबके बार चारसो पार, तर त्या दृष्टिकोनातून जी वाटचाल असेल ती वाटचाल आम्ही पूर्ण करू आणि युतीने युतीचा धर्म पाळून युतीने सर्व काही त्यांना जे काही सहकार्य असेल ते सर्व सहकार्य करून आम्ही बहुसंख्य आणि बहुमतानी युतीचा उमेदवार विजयी करून देऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.